दाखवण्यासाठी किंवा पटी मूळ संख्या म्हणतो. मुलं काय करतात, साधारणपणे 30चा पाढा 3 10 30 इथपर्यंत पाठ करतात, पण तो पाढा नंतर पण वाढत जातो. ही संकल्पना लहान मुलांची तरी क्लिअर नसते. त्यामुळं अशा पटीमध्ये 30च्या नंतर ते 33, 36, 39 असं वाढत गेलेलं मुलांना किमान 100पर्यंत आपण दाखवू शकतो की त्यांना पुढे पण पट काढता येऊ शकतो.
इथं पण ते पट्टी
हे शीट मी असेंडिंग, डिसेंडिंग किंवा चढता उतरता क्रम याच्यासाठी तयार केलेला आहे. की मुलांना हे शीट कुठेही ठेवलं तरी त्यांना चढता उतरता क्रम लगेच लक्षात येईल शीट टाकलेलं आहे. हे शीट आपल्याला पाचवीपासून पुढे वापरता येईल की मूळ संख्या एकाच नजरेत मुलांच्या किमान 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या असतात, ती लगेच त्यांच्या नजरेने क्लिअर होते. असं आपण किती लिहून दिलं, बोर्डवर दिलं, पाठ केलं त्यांनी तरी मुलं लक्षात सहसा मूळ संख्या कोणकोणत्या ते लक्षात ठेवत नाही. तरी पटाने त्यांना 1 ते 10 पर्यंत किंवा 11 ते 21 पर्यंत अशी तर गमतीशीरपणे पाठ करता येऊ शकतो.
हे तीन 9 दिसतात.
त्याच्यानंतर अजून एक संकल्पना मी अशी दाखवते, हे एक मॅजिक कार्ड आहे की हे तुम्ही याच्यामध्ये कुठेही ठेवलं तरी याच्यामध्ये आणि याच्या या तीन संख्या आणि या तीन संख्यांची बेरीज सेम आहे.
चॅनल 1 ते 100 आहे का?
हो, असं हे कुठेही ठेवलं तरी त्याची बेरीज सेम आहे. त्याद्वारे आपण लहान मुलांना मागच्या गोष्टी संकल्पना क्लिअर होऊ शकतो. हे शीट मी पाढे दाखवण्यासाठी तयार केले. याच्यावर 8चाच पाढा केलेला आहे, पण असे आपण 10 पर्यंतचे पाढे तयार करून घेऊ शकतो की जेणेकरून मुलांना गमतीशीरपणे पाढे पण शिकता येईल.
बरोबर.
हे शीट थोडंसं चॅलेंजिंग आहे, पण जर आपण सेम सेम नंबर दिले तर मुलांना ती संकल्पना पण क्लिअर होईल की 4चा वर्ग 16 आहे किंवा 16चा वर्गमूळ 4 आहे. जर सेम कलर इथं वापरले तर ती संकल्पना पण क्लिअर करता येईल. मी आता जास्त शीट वापरले होते म्हणून कलर करू शकले नाही, पण 100 पर्यंत जरी किमान लक्षात आले मुलांच्या तरी पण पाचवीसाठी चांगल्या पद्धतीनं उपयोग होऊ शकतो.
चांगलं भरपूर आणखी पण आहे चांगलं भरत बसेल.
आणि हे शीट बनवून 100च्या पुढे 101 ते 200 घेतलं तर अजून जास्त संकल्पना मुलांच्या क्लिअर होतात. की सध्या जे फंडामेंटल लिटरसी ऑफ न्युमरसी, जे संख्यादान पायाभूत, मी नसले वर्गात तरी मुलं स्वतः हँडल करू शकतात.
जोडमूळ संख्या पण घेतात. हम्म.
आणि शिक्षकाला इतर कामं असतात, आपल्याला माहिती आहे सर्वांना, की बाकीचं स्वतः मुलं हँडल करून गणिताची जास्तीत जास्त संकल्पना क्लिअर करून त्यांच्या त्यांच्यामध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये.
ते चांगलं छोटी पण करता येईल.
धन्यवाद सर.
जोडमूळ संख्या पण ऍड करता येईल.
हो, जोडमूळ संख्या, संयुक्त संख्या, आपण जेवढे शीट जास्त बनवू तेवढं मुलांसाठी फायदेशीर होणार.
हा, चार्ट येतो. हम्म, हम्म.
फंक्शनल का सगळ्या गोष्टी?
हो, फंक्शनल आहे आणि मुलं खूप एन्जॉयफुली करतात की सापशिडीचा खेळ खेळल्यासारखं वाटतं त्यांना. शिक्षक वर्गात नसले तरी बिलकुल गोंधळ नसतो, स्वतःचं काम करत असतात. आणि टिकाऊ पण आहे,
चल, चांगलं केलं चार्ट.
छान आहे.
म्हणजे वर्षानुवर्ष पण आपण वापरू शकतो.
काय नाव? इथेच चालू
म्हणजे जे शाळेत आहे ते पाठवतो, जे इथे आहे ते पाठवतो.
तुम्ही तुम्ही करा, तुम्ही करा. नाही, तुम्ही करा.
युनिव्हर्सल कॅलेंडर जे शाळेसाठी आहे. पहिल्यांदा आपण बघूया, हे 1 ते 10 पाढे लावलेले आहेत. त्याच्यामध्ये 12 पर्यंतचे पाढे आहेत. मुलं हे प्राथमिकसाठी बनवलेले आहे का मुलं आनंदाने वाचतात. त्याच्यानंतर आपण इथं मराठी महिने बघतो का जे आपण चेंज करू शकतो.
आपल्या ग्रुप.
त्याच्यानंतर इथं महिने आहेत इंग्रजी आणि साल आहे. याच्यामध्ये लाईफ टाईम आपण एखाद्या शाळेसाठी समजा बनवलं तर प्रत्येक वर्गाने निवडून दिलं तर मुलं अवश्य बदलतात. आता इकडच्या बाजूला काय दिलंय? येस्टरडे, काल कोणता वार होता किंवा आज कोणता वार आहे, उद्या कोणता वार आहे, याच्या पाठीमागे दिलेलं आहे, ते आपण चेंज करू शकतो.
मॅडम, मॅडम, थोडंसं हे करा.
आता टेम्परेचर कोणतं आहे तर त्याच्या पाठीमागे टेम्परेचरचे शीट आहे. समजा हॉट आहे, कोल्ड आहे, ते मुलं लावू शकतात. आता वेदर कसं आहे, क्लाउडी आहे किंवा रेनबो किंवा स्टॉर्मी, हे मुलं लावू शकतात. सीझन कोणता आहे, तर हे प्राथमिक मुलांना माहिती असणं आवश्यक आहे. आता अजून एक अशी संकल्पना आहे, मुलांचे वाढदिवस असतात, तर आपण समजा संपूर्ण शाळेसाठी बनवलं तर प्रत्येक वर्गामध्ये काय करू शकतो का वर्ग शिक्षकांना त्या मुलांचे वाढदिवस हे करू शकतात. तर आपण फ्रंट बोर्डला जर लावलं तर एखाद्या मुलाचा समजा 3 तारखेला वाढदिवस आहे तर आपण त्याचा फोटो या 3 तारखेला लावू शकतो. म्हणजे काय समजतं, इतर मुलांना सुद्धा त्या मुलाचा वाढदिवस आहे का आपल्या मित्राचा वाढदिवस आहे आज, असं समजतं. आता समजा एखादा सण आहे, इंडिपेंडन्स डे किंवा रिपब्लिक डे असा असतो, तर आता 25 तारखेला नाताळ आहे तर आपण नाताळाची शीट बनवून तिथं 25 तारखेच्या जागी आपण लावू शकतो. अशा प्रकारची संकल्पना आहे का जी संपूर्ण शाळेसाठी आपण यूज करू शकतो. ते एक्सपांडेबल आहे, म्हणजे लाईफ टाईमही यूज करू शकतात. आणि समजा शिक्षक नसले तर विद्यार्थीही सहज चेंज करू शकतात. त्या तारखा चेंज करता येतात. का एका वर्गाने समजा डिसेंबर महिना निवडला तर डिसेंबरची 1 तारीख रविवारी आहे माहिती आहे, तर मॉनिटरने किंवा वर्ग शिक्षकाने जर ते कॅलेंडर सेट केलं तर विद्यार्थी इतर सेट करू शकतात. का प्रत्येक वर्गाचा आज समजा 5वीचा आहे, उद्या 6वीचा आहे, परवा 7वीचा आहे, तर ते कॅलेंडर सेट करू शकतात. विद्यार्थ्यांचे वाढदिवस, सण हे इत्यादी
याच्यात अजून ॲडिशन करू शकतो आपण.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं चांगलं चांगलं.
हा करू शकतो.
इकडचं काय होतं ते दोन ते पाडे का?
पाढे येथे हे आपण वाढवू शकतो. आपण हे समजा वाढवू शकतो.
त्या अंकावर सर्व पाडत असेल,
हे 12 पर्यंतचे पाढे. आता नॉर्मली बे 10 20, बे 11 22, बे 12 24, हा असं त्याच्यामध्ये सेट केलेलं आहे.
त्या अंकावरच सर्व टाकलं. चांगलं
हे आपण अजून वाढवू शकतो, 20 पर्यंत करू शकतो, लावू शकतो.
ते चांगले केले, चांगले. पुढे.
शेंडी आश्रमशाळा, जयश्री सदानंद देशमुख.
सावध.
देशमुख का?
जयश्री सदानंद देशमुख.
हा, देशमुख JS.
लहान मुलांना आदले मधले अंक दाखवले तर ते कन्फ्यूज होतात. मग अशा वेळेस त्यांना जर आधीचा अंक आणि नंतरचा अंक दाखवला तर त्यांना समजायला मदत होते. हे झालं खालच्या वर्गांसाठी. पहिली दुसरीच्या दुसरी तिसरीच्या मुलांसाठी समसंख्यांचा हा बोर्ड आहे, जेणेकरून एकाच दृष्टिक्षेपात विद्यार्थ्यांना सर्व 100 पर्यंत समसंख्या समजून येतील. याच पद्धतीने विषम संख्यांचा पण बोर्ड आहे आपल्याकडे, जो बोर्ड आपण विद्यार्थ्यांना यूज करायला देऊ शकतो आणि याच्यातून मुलांचं कॉन्सन्ट्रेशन पण वाढू शकतं की जर विषम संख्या जर ही आहे तर समसंख्या उरलेल्या संख्या आहेत हे मुलं स्वतःहून समजून घेऊ शकतात. आणि बऱ्याच वेळा लहान वर्गातील मुलांचा प्रॉब्लेम असा होतो की चढता आणि उतरता क्रमाला ते जर चढता क्रम बरोबर लिहिला तर बऱ्याच वेळा उतरता क्रम लिहिताना ते अंक मागे पुढे करतात. ही संकल्पना त्यांच्या लक्षात राहावी म्हणून जर चढत्या क्रमाने जर याप्रमाणे हे अंक गेले तर उतरत्या क्रमाला ते मूळ संख्या आहे आणि त्याच्यानंतर मॅथ्स आहे.
चांगलं आहे. पुढची चार्ट कोणकोणती पाहिजे? चढता क्रम लक्षात आला.
हा फिरता आहे, तुम्ही 1 ते 100 पर्यंत कुठेही ते मुव्हेबल आहे आणि मुलं याचा वापर स्वतःहून आवडीने करतात की बाबा हे माझं उत्तर बरोबर आलं, या 3 संख्यांचं बेरीज जी आली तीच या 3 संख्यांची येते का, हे क्युरियोसिटी वाढते त्यांची आणि त्याच्यामुळे ते आपोआप गणिताशी रिलेट म्हणजे एक गणिताबद्दल त्यांच्या मनात एक जिज्ञासा निर्माण होते.
ते चांगलं आहे. ते संदर्भात मुलांना येस ॲक्टिव्हिटीद्वारे बऱ्याच कन्सेप्ट क्लिअर होतात. चांगलं केलं तुम्ही. हां, छान.
नमस्ते सर, मी नवळे अण्णासाहेब जाधव, शासकीय आश्रमशाळा पुणे.
कुळवळे येईल ना.
सामाजिक जीवनावरती एक म्हणजे समस्यांवरती एक मॉडेल बनवलेलं आहे किंवा आता ही स्त्री भ्रूण हत्या होते, त्यामुळे आता सध्या जे लग्नाळू मुलं आहेत त्यांना मुली सुद्धा मिळत नाही या प्रॉब्लेममुळे.
हो,
तर मग ती जी समस्या आहे ती इथून निर्माण होती की बुवा आई वडिलांनी जर तिच्या गर्भातच तिला मारलं तर मग काय होतं, ती स्वतः मरते, त्याच्यानंतर ती कुणाची तरी आई होणार असते भविष्यामध्ये, कुणाची वहिनी, कोणाची नात सून, कोणाची मामी, कोणाची आजी, पत्नी, आत्या, बहीण, हे जे सगळे नात्यांची लिंक तिच्या मृत्यूनंतर ती पुढे जे होणार असते ते सगळं थांबली जाते.
चेन तुटते, ती थांबली जाते.
त्यामुळे मग तिची एक अर्थ हा की बाबा मला वाचवा, मला गर्भात मारू नका, अशा प्रकारचे जो सामाजिक प्रश्न आहे त्याच्यावरती हे मॉडेल बनवलेले आहे प्राथमिक 5वी 6वी 7वी साठी.
ते चांगलं चांगलं, छान छान, अवेअरनेस छान.
झालं की मॅडम आलेत आलेत असं चला, नंतर मग मॅडम गेले की लगेच 10 मिनिटं.
हां, दोन किती राहिले आपण?
ओळख करायला.
हे दोन्ही.